दीड वर्षांपूर्वी बदलापूरच्या शाळेत काही चिमुकल्या मुलींवरती अत्याचार करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला होता. या केसमध्ये शाळेमधील शिपाई अक्षय शिंदे हाच आरोपी असल्याचंही समोर आलं. नंतर त्याला अटक करून केस चालवण्यात आली आणि पोलीस एन्काउंटरमध्ये त्याचा मृत्यूही झाला. आता याच बदलापूरमध्ये पुन्हा एकदा एका चिमुकलीवरती अत्याचाराचा प्रयत्न करण्यात आल्याची घटना घडल्याचं समोर आलं. स्कूल व्हॅनमध्ये एका चार वर्षांच्या चिमुकलीवरती अत्याचार झालाय. काय आहे ही हादरवून टाकणारी घटना, पाहूयात. चार वर्षांची चिमुकली बदलापूर पश्चिमेकडील एका खाजगी शाळेत शिकत होती. नेहमीप्रमाणे दुपारी स्कूल व्हॅनने घरी परतत होती. मात्र ठरलेल्या वेळेत ती घरी न पोचल्याने आईने व्हॅन चालकाला फोन करून विचारणा केली. सुमारे दीड तास उशिरा मुलगी घरी परतली तेव्हा ती अत्यंत घाबरली होती. आईने विचारले असता व्हॅन चालकाने तिच्या गुप्तांगाला स्पर्श केल्याचं तिनं सांगितलं. हे ऐकताच पालकांनी तात्काळ पोलीस ठाण्यात धाव घेतली. पोलिसांनी ह्या प्रकरणाची गंभीर दखल घेत त्वरित कारवाई केली असून आरोपी व्हॅन चालकाला अटक करण्यात आली. त्याच्यावरती गंभीर कलमाद्वारे गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी आरोपी वाहन चालकाला पोलिसांनी अटक केली असून पॉस्को अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
सर, बदलापुरात अ, एकंदरीत एक घटना घडली अ, निंदनीय आणि त्या संदर्भात काय गुन्हा दाखल केला आहे, आरोपी आपल्या ताब्यात आहे का?
बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशन अंतर्गत एका मुलीच्या मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न एका आरोपीने केलेला आहे. त्या अनुषंगाने बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ गुन्हा दाखल झालेला आहे. त्यातील आरोपी जो आहे तो आपल्या अटकेत आहे. त्याचबरोबर मुलींची जी वैद्यकीय चाचणी आहे त्या मुलीची वैद्यकीय चाचणी चालू आहे.
सं
पण सर, हा हा अत्याचार कुठे घडला, म्हणजे त्या स्कूल व्हॅनमध्ये घडला असं सांगितलं जात आहे.
संपूर्ण प्रकार काय?
सदरची घटना ही स्कूल व्हॅनमध्ये घडल्याची माहिती आपल्याला फिर्यादीकडनं मिळालेली आहे.
ही स्कूल व्हॅन शाळेची होती की प्रायव्हेट होती?
प्रायव्हेट स्कूल व्हॅन होती.
मग त्या व्हॅन चालकावर किंवा त्याच्या मालकावर काय गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया आपण करत आहात?
हो, सदरची व्हॅन जी आहे ती त्या शाळेसोबत ॲग्रीमेंटमध्ये होती. त्या अनुषंगानं आपण पुढील चौकशी करून त्या अनुषंगानं पुढील कारवाई करत आहोत.
पण संपूर्ण प्रकरण काय? कारण की फिर्यादीने काय माहिती दिली? संपूर्ण प्रकरण काय?
नाही, सदर घटनेमध्ये फिर्यादीने जी फिर्याद दिलेली आहे त्या फिर्यादीमध्ये दुपारी दीड ते दोनच्या दरम्यान त्या मुली मुलीला जो ड्रायव्हर आहे त्या ड्रायव्हरने प्रायव्हेट पार्टला हात लावल्याची एक आपल्याला त्यांनी खबर दिलेली आहे आणि त्या खबरेच्या अनुषंगाने आपण गुन्हा दाखल केलेला आहे.
या संतापजनक घटनेनंतर बाल हक्क आयोगाच्या अधिकाऱ्यांकडून या घटनेची सखोल चौकशी सुरू झाली. तालुक्याचे गटशिक्षण अधिकारी आणि शाळा प्रशासन यांची या संदर्भात बैठक संपन्न झाली आणि यानंतर ही शाळा अनधिकृत असल्याची धक्कादायक माहिती देखील समोर आली.
अ, पहिल्या प्रथम ही मी हे सांगू इच्छितो की ती जी संबंधित संस्था आहे ती शाळा नाही तर ती पूर्व प्राथमिक शाळा आहे आणि आपल्याकडं शालेय शिक्षण विभागाचं जे अ, आम्हाला काम दिलेलं आहे एखाद्या घटनेला एखाद्या संस्थेला अधिकृत किंवा अनधिकृत ठरवण्याचं, ते आम्ही पहिलीपासून पुढच्या शाळांचं अनधिकृत असेल तर आम्ही घोषित करतो. अशा प्रकारे अंबरनाथ तालुक्यामध्ये मी आतापर्यंत दहा शाळांवर अनधिकृत म्हणून गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्यापैकी तीन अ, तीन शाळा बंद झालेल्या आहेत.
पण सर, अजूनही काही शाळा सुरू आहेत ना सर, विद्यार्थी त्या शाळेमध्ये जात आहेत, त्यांच्या भवितव्याचं काय? मग काय पुढे?
काय कायद्याच्या ज्या तरतुदी आहेत, रा- माहिती अ, बालकांचा अ, शिक्षणाचा अधिकार दोन हजार नऊच्या, तर त्याच्यामध्ये जी हायेस्ट तरतूद दिलेली आहे सेक्शन अठरामध्ये की शाळा अनधिकृत शाळा सुरू करणं एक लाख रुपये दंड आणि त्याच्यानंतर प्रत्येक दिवसासाठी दहा हजार दंड आणि माननीय आयुक्त शिक्षण यांच्या निर्देशानुसार आम्ही अ, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करतो.
पण आता ज्या शाळेत हा प्रकार झालाय त्या शाळेचं म्हणजे नेमकं काय, अधिकृत अनधिकृत तुम्हाला काहीच माहित नाही या संदर्भात. ही जबाबदारी कोणाची नेमकी?
माहीत नाही असं म्हणत नाही मी, ती प्री स्कूल आहे आणि प्री स्कूल हे शालेय शिक्षण ह्या डेफिनेशनमध्ये आतापर्यंत त्या- त्याच्याबद्दल आम्हाला कुठले निर्देश नाही आहेत.
सर, काय तुम्ही अहवाल सादर करणार आहात का शासनाला या घटनेनंतर?
शिक्षणाधिकारी सरांनी मला त्याचा अहवाल सादर करायला सांगितलेला आहे, त्याच्यानुसार मी अहवाल सरांना सादर करणार आहे.
शहरामध्ये किती प्री स्कूल आहे?
नाही, त्याच्याबद्दलची कुठल्याही अ, आपल्याला संख्या, शाळांची संख्या आपल्याकडे असते, प्री स्कूल बाबत आपल्याला तसे कुठल्याही सूचना नाहीत, त्यामुळे प्री स्कूलची संख्या आपण सांगू शकत नाही.
तर मग ही माहिती कोणाकडे मिळू शकते?
म्हणजे याचा अर्थ याचा अर्थ याचा अर्थ सर, मला प्री स्कूल करायची असेल तर त्याला कोणत्याही प्रकारची मला शासनाची मान्यता किंवा परवानगीची गरज नाही, मी सुरू करू शकतो.
परवानगी वगैरे परवानगी लागत नाही. करू शकतो सर्वसामान्य माणूस.
किमान शालेय शिक्षण विभाग त्याला परवानगी देत नाही. आम्ही शालेय शिक्षण विभाग प्री स्कूलला परवानगी देत
पण देतं कोण मग सर परवानगी,
मग एवढ्या लहान मुलांची जबाबदारी कोणाची? ज्या मुलांना अगदीच वाचता लिहिता येत नाहीये किंवा त्यांना काहीच कळत नाही, अशा जीवांची प- कोणा कोणा- कोण घेणार यांच्या सगळ्याची सुरक्षेची जबाबदारी?
जबाबदारी?
आता श- माझ्या जेवढं मॅन्डेट आहे मला शालेय शिक्षण विभागाचा, मी पहिलीपासून पुढच्या वर्गांचा जबाबदारी माझी आहे आणि ती मी प- पार पाडत आहे.
मग या मुलांची जबाबदारी तुमची नाही.
आता माझे जे मॅन्डेट आहे त्याच्यामध्ये मी करतो आहे काम.
पण तुमचं आहे सर, ठीक आहे, पण ही जबाबदारी नेमकी आहे कोणाची? एक साधा प्रश्न आहे.
आम्हाला ते
कुठल्या विभागाची जबाबदारी?
कुणाची आहे?
कोणाची?
आता शालेय शिक्षण विभागामध्ये पहिलीपासून पुढच्या विद्यार्थ्यांसाठी मला काम करण्याचा मॅन्डेट मला दिलेला आहे आणि त्याच्यानुसार मी काम करतोय.
मग या शाळांवरती कोणाचा अंकुश आहे? आम्ही कोणाला विचारायचं हे सांगा आम्हाला, आम्ही त्यांना विचारू.
कोणाला
आता पूर्व प्राथमिकच्या बद्दल मला काही सांगितलेलं नाही.
मग या शाळा कशाला उघडल्या जातात?
अशी सुद्धा माहिती येते. तर त्या शाळेतले शिक्षक सुद्धा तुमच्या संपर्कात आता आहेतच ना
आणि मग त्या शाळेतलीच मुलं हा
नाही,
किंवा या सभेमध्ये
तर मी काय
नाही,
वगैरे,
म्हणते, याच प्री स्कूलमध्ये शिकलेली मुलं उद्या इतर शाळांमध्ये प्रवेश घेतात, ज्या शाळा तुमच्या अखत्यारीत येतात, मग त्या कशा काय त्या शाळेशी कनेक्टेड असतात?
बरोबर आहे.
आणि
तुमचा जर मोठ्या शाळेंवरती जर तुमचा अंकुश आहे, मग या शाळेतली मुलं त्या शाळेतच जात असतील, मग यांच्यावर कोणाचा अंकुश आहे?
कायद्याच का कायद्याचं जे स्ट्रक्चर आहे ते मी तुम्हाला सांगतो.
आणि सगळ्या जॉईन असतात शाळा.
माझ्यापर्यंत जे पहिलीपासून पुढच्या मुलांचं आहे,
मग या बाबतीत कधीच तुम्हाला वाटलं नाही का की तुम्ही वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोलून या संदर्भात काहीतरी पाऊल उचललं पाहिजे, असं तुम्हाला नाही वाटलं का?
शासनाकडून येणाऱ्या निर्देशांचं पालन करणं माझं काम आहे, ते मी करत आहे.
ठीक आहे, आपण सूचना करणार.
ते सूचना करणं माझं काम आहे.
प्री प्रायमरी शाळेमध्ये घडलेल्या ह्या प्रकाराबाबत जबाबदारी स्वीकारण्यास शिक्षण विभाग तयार नाही. तथापि संबंधित घटनेची माहिती घेऊन कारवाई केली जाईल असं बाल हक्क आयोगाच्या अधिकाऱ्यांनी स्पष्ट केलंय.
आपण या संदर्भात आयोग म्हणून कशा प्रकारे गांभीर्यानं पाहता, काय निर्देश देण्यात आले संबंधित अधिकाऱ्यांना?
ही घटना जी झालेली आहे ती अत्यंत दुःखदायक आहे, क्लेशदायक आहे. या घटनेचा सर्वप्रथम मी निषेध व्यक्त करतो. आम्ही या ठिकाणी विभागांसोबत आढावा घेत घेत आहोत. त्यामध्ये पोलीस विभाग पण होतं, शिक्षण विभाग पण आहे, शाळेच्या जे ओनर आहेत त्या पण इथं आलेल्या आहेत. घटनेची माहिती घेत आहोत. आवश्यक ते निर्देश आम्ही संबंधित यंत्रणेला देणार आहोत. Thank you.
पण सर, राज्य राज्य सरकारनं मागच्या दीड वर्षापूर्वी अनेक नियमावली या संदर्भात जारी केलेली असताना सरकारी यंत्रणा कुठेतरी त्याचा पाठपुरावा करताना दिसत नाहीये. त्यांच्यावर काय कारवाईचे आपण आदेश देणार आहात किंवा काय सूचना करणार आहात?
सरकारी यंत्रणा या का कारवाई करत नाही असं बिलकुल नाही आहे. सरकारी यंत्रणा म्हणा, आयोग त्या आयोग सुद्धा या बाबत बारकाईने कारवाई करत असते, बारकाईने लक्ष देत असतं. त्यामुळे शासन स्तरावर किंवा शासनाचे प्रतिनिधी कारवाई करत नाही असं मी मान्य करणार नाही. मी
सर, गेल्या वेळेस अनधिकृत शाळांची यादी जाहीर करण्यात आली होती, मात्र त्यामधल्या अजूनही शाळा सुरू आहेत.
सर,
त्यांच्यावर काही कारवाई का नाही झाली?
आणि ही सुद्धा शाळा त्यामधलीच होती, नोटीस बजावण्यात आली होती आणि ती मग कागदावरच राहिली का तुमची कारवाई?
तर ही अनधिकृत शाळा आहे का?
नाही, चेक करून घेईन मी, चेक करून घेईन.
असेल तर कारवाई काय करणार?
नाही, श- योग्य ती कारवाई करण्यात येईल.
गट शिक्षण अधिकारी नुकतंच म्हणाले की त्याला नोटीस बजावली होती कोणी त्या शाळेला.
नाही, ते चेक करतो आम्ही, ते चेक करून घेतो.
नाही सर, असा पण एक प्रश्न निर्माण होतोय की असं म्हटलं जाते प्री स्कूल ज्या आहेत त्या गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या अखत्यारीत येत नाहीत असं म्हटलं जातं. म्हणजे प्री स्कूल मध्ये जी मुलं जात आहेत त्यांच्या त्या सगळ्या मुलांची जबाबदारी कोणाची?
प्री स्कूल बाबत जे काही धोरण पॉलिसी निश्चित करायची आहे ती शासन स्तरावर होणं आवश्यक आहे, हे ही बाब सत्य आहे. त्यामुळे याबाबत आम्ही ॲज अ आयोग म्हणून अ, शासन स्तरावर अ, शासनास शिफारस करू आम्ही आणि योग्य ते कंट्रोल कसा कर करता येईल त्यानुसार आम्ही कारवाई करू.
सर, पण तुम्ही आता म्हणताय की ती शाळा अधिकृत आहे, अनधिकृत तुम्हाला माहिती नाहीये.
Thank you.
आता एवढ्या वेळ तुमची चर्चा झालेली आहे, संबंधित शाळेशी कोणाशीच चर्चा झाली नाही तुमची किंवा स्थानिक प्रशासनाची वगैरे कोणाशीच चर्चा झाली नाही?
नाही, जस्ट आता आम्ही माहिती घेत आहोत त्याबाबत. Thank you.
sir, एक शेवट शेवटचा प्रश्न की आरटीओ ची भूमिका यामध्ये अत्यंत महत्वाची आहे. आरटीओ न जर ही कारवाई आधीच केली असती या स्कूल व्हॅन संदर्भात तर ही घटना घडली नसती. आरटीओचे अधिकारी कुठेतरी जबाबदार आहेत या ठिकाणी दिसत पण नाहीये ते तुमच्या चर्चेत.
R T O रात्री उशिरापर्यंत होते, त्यामुळे ते आज आणि पुढील कारवाई त्यांना करावायची आहे, त्यामुळे आ- आत्ता या ठिकाणी हजर.
दरम्यान ही शाळा अनधिकृत असल्याची माहिती समोर आली. मात्र या शाळेबाबत शिक्षण विभागाला कोणतीही माहिती नसल्याने आता संताप व्यक्त केला जातोय. आणि पुन्हा एकदा शाळेमध्ये शिकणाऱ्या लहान मुली सुरक्षित आहेत की नाहीत असा प्रश्न बदलापूरमध्ये उपस्थित व्हायला सुरुवात झाली.